आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची आणि मोठी बातमी, शिवसेना आमदारांची एकनाथ शिंदेंनी एक बैठक बोलावली अशी माहिती मिळतेय. आज दुपारी ही महत्त्वाची बैठक वर्षा किंवा नंदनवन इथे होणार अशी सूत्रांची माहिती आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री जागा वाटप त्याचबरोबर महायुतीतील आपल्या सहभागाबाबत आमदारांना मार्गदर्शन करतील असंही कळतंय. शिवसेनेच्या वाट्याला 13 मंत्रिपदं येण्याची शक्यताही वर्तवली जाते. यामध्ये काही जुने ज्येष्ठ नेते यांना संधी दिली जाणार असून मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेकडनं काही नव्या चेहऱ्यांनाही संधी दिली जाणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आज दुपारी महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये सत्ता सहभागासंदर्भात महत्त्वाची चर्चा होणार आहे. वाट्याला येणारी जी काही मंत्रिपदं आहेत त्या संदर्भातही महत्त्वाची चर्चा होईल अशी माहिती मिळतेय. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय अधिक माहिती या बैठकीसंदर्भात?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या सातारा येथील निवासस्थानी होते. काल परतल्यानंतर आज एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नेते आमदार यांच्या बैठकांचा सिलसिला सुरू होणार आहे. आज दुपारच्या सुमारास वर्षा किंवा नंदनवन या निवासस्थानी जे शिवसेनेचे जे नेते आहेत, आमदार आहेत आणि विद्यमान मंत्री होते, अशा सगळ्यांची बैठक एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेतली जाणार असल्याची शक्यता आहे. आणि प्रामुख्याने या बैठकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा तर भाजपा ठरवेल किंवा केंद्रातनं ठरेल, मात्र राज्यात शिवसेनेच्या वाट्याला जे काही 12 ते 13 मंत्रिपद येईल, या मंत्रिपदावरती कुणाची वर्णी लावायची आणि कुठली खाती आपल्या वाट्याला येऊ शकतात, या अनुषंगानं कुणाला कुठली खाती दिली जाऊ शकतात याबाबतची महत्त्वाची चर्चा आणि या संदर्भातला आढावा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. एकनाथ शिंदे हे सध्या त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी आहे. ठाणे येथील निवासस्थानी देखील एकनाथ शिंदे यांची महायुतीतील काही ज्येष्ठ नेते भेट घेतील अशी माहिती मिळते आहे. त्यामुळं आज आपण जर बघितलं तर आज 2 तारीख आहे. येत्या 3 दिवसात महाराष्ट्र सरकारचा शपथविधी होणं अपेक्षित आहे आणि याचसाठी बैठकांना जोर आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. शिवसेनेकडनं देखील जे आधीचे मंत्री होते त्यासोबतच कुठल्या मंत्र्यांना खो द्यायचा, आधीचीच खाती ही त्या त्या मंत्र्यांकडे रिपीट करायची की काही नव्या चेहऱ्यांना त्या ठिकाणी संधी द्यायची, या सगळ्या संदर्भातली चर्चा आणि त्याबाबतचं मतप्रवाह आपल्या पक्षामध्ये काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. एकनाथ शिंदे कालच परतले आहेत आणि आपण बघतोय श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळेल अशी देखील चर्चा आहे. त्याबाबत देखील पक्षातील नेत्यांचं मत काय आहे, उपमुख्यमंत्रीपद आपण घ्यायचं का आणि उपमुख्यमंत्रीपद आपल्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी कुणाची वर्णी लावायची याबाबतची चर्चा आजच्या या बैठकीमध्ये होणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहमंत्रीपद असेल किंवा त्याबरोबर केंद्रातली काही मंत्रिपदासंदर्भात सुद्धा मागणी शिंदेंनी केल्याचं कळतंय. या संदर्भात काही चर्चा होणार आहे का आणि अर्थातच या संदर्भात बाकीचे जे आमदार आहेत त्यांच्याकडनं काय अधिक माहिती मिळते?
आपण बघतोय की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदासाठी जरी शिवसेना समाधानी असली, ते त्यावर समाधान मानणार असली तरी शिवसेनेचा सातत्यानं आग्रह आहे की गृहमंत्रीपद आणि त्यासोबतच विधानसभेचं सभापतीपद हे आपल्या खात्याला यावं, आपल्या वाट्याला यावं, यासाठीचा आग्रह या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल किंवा शिवसेना असेल यांचा आहे. शिवसेनेच्या आमदारामध्ये, नेत्यांमध्ये देखील तोच मतप्रवाह आहे आणि याबाबत देखील आज चर्चा केली जाऊ शकते. मात्र भाजपा दुसरीकडे कुठल्याही परिस्थितीत गृह खातं सोडायला तयार नाही, कारण सातत्यानं आपण बघतोय 2014चं सरकार असेल, 2022 मधलं सरकार असेल, ज्या सरकारमध्ये भाजपा सहभागी होती त्यावेळी गृह खातं प्रामुख्यानं भाजपाने आपल्याकडे ठेवलं होतं. देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते, मात्र त्यानंतर देखील गृह खातं हे भाजपाने आपल्याकडेच ठेवलं होतं. त्यामुळं गृह खातं हे कशा पद्धतीनं आपल्याकडे राहील यासाठी भाजपा आग्रही आहे एकीकडे, तर दुसरीकडे या खात्यावरनं शिवसेना देखील रस्सीखेच करतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतं आणि या अनुषंगानं देखील आजच्या बैठकीत चर्चा ही नक्की होणार असल्याचं कळतंय. तसा आणि आपल्याकडे जर उपमुख्यमंत्री पद येत असेल तर गृह खात्यासारखं महत्त्वाचं खातं किमान शिवसेनेच्या वाट्याला असणं गरजेचं आहे, असाच एक मतप्रवाह शिवसेनेच्या सगळ्या आमदार नेत्यांमध्ये आहे. याबाबतची चर्चा देखील दिल्लीला जी बैठक झाली होती महायुतीच्या नेत्यांची त्यामध्ये झाली असल्याची माहिती आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.